नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 12वी, विषय समाजशास्त्र आणि या विषयातील प्रकरण क्रमांक 6, भारतातील सामाजिक समस्या. या प्रकरणातील आपण मागच्या व्हिडिओमध्ये बेरोजगारी ही जी काही समस्या आहे भारतातील, ही जी एक सामाजिक समस्या आहे, या समस्येचा अभ्यास करायला सुरुवात केली होती. याच्यामध्ये बेरोजगारीचा अर्थ, बेरोजगारीचे समाजावर होणारे जे परिणाम आहे याचा अभ्यास आपण मागच्या व्हिडिओमध्ये केलेला आहे किंवा जी बेरोजगारीची कारणे आहेत ती कारणेसुद्धा आपण अभ्यासलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, बेरोजगारी म्हणजे काय? तर बेरोजगारी म्हणजे ज्यांना काम करण्याची इच्छा आहे, म्हणजे अशा व्यक्ती कोणत्या, तर वयाची 15 वर्ष ते 59 वर्ष या वयोगटातील लोकांचा विचार या घटकामध्ये केला जातो. ज्या व्यक्ती रोजगार शोधण्याच्या प्रयत्नात आहेत आणि सेवा देण्यासाठी उपलब्ध आहेत, परंतु अशा प्रकारच्या कोणत्याही संधीपासून वंचित राहिलेल्या आहेत, म्हणजेच त्यांची काम करण्याची इच्छा आहे, त्या काम करायला तयार आहेत, परंतु त्यांना काम मिळत नाही, अशा ज्या व्यक्ती आहे अशा व्यक्तींना त्या ठिकाणी बेरोजगार व्यक्ती म्हणून ओळखलं जातं. मग अशा ज्या बेरोजगार व्यक्ती आहेत त्या बेरोजगारी संबंधामध्ये भारताचा जर आपण विचार केला किंवा या ठिकाणी आपल्या भारत देशामध्ये ही एक सामाजिक समस्या म्हणून तिच्याकडे पाहिलं जातं. या बेरोजगारीची कारणं काय आहेत? तर या ठिकाणी आपल्या भारतातील लोकांना कौशल्याचा अभाव दिसतो. म्हणजेच बदलत्या काळानुसार त्या ठिकाणी बदलती कौशल्य आत्मसात करणं गरजेचं आहे, परंतु त्या ठिकाणी आपली भारतीय जनता अशी जी कौशल्य आहे ती कौशल्य आत्मसात करत नाही आणि त्यामुळे त्या व्यक्ती बेरोजगार होतात. काही व्यक्तींना वारंवार नोकऱ्या बदलण्याची त्या ठिकाणी आवड असते किंवा सवय असते आणि त्याचाच परिणाम एक नोकरी सोडल्यानंतर दुसरी नोकरी मिळेपर्यंत त्या व्यक्तीला बेरोजगार राहावं लागतं. तिसरं म्हणजे अर्थव्यवस्थेतील चढ उतार. जागतिक अर्थव्यवस्थेचा जर आपण विचार केला तर जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये असे चढ उतार होत असतात. मग अशा चढ उतारामुळे सुद्धा त्या ठिकाणी बेरोजगारी निर्माण होते. हंगामानुसार बदलणारी स्थिती हे चौथं कारण त्या ठिकाणी सांगता येईल की हंगाम बदलतो आणि त्याचा परिणाम लोकांच्या रोजगारीवरती होतो. म्हणजे विशिष्ट हंगामामध्ये काम आणि इतर हंगामामध्ये मात्र बेरोजगार अशी परिस्थिती तुम्हाला त्या ठिकाणी दिसते. म्हणजेच कृषी क्षेत्र घ्या, बँकिंग घ्या, सागरी वाहतूक घ्या, अशा काळामध्ये या ठिकाणी आपल्याला दिसतं की हंगामानुसार त्या ठिकाणी काय होत असतं, रोजगार उपलब्ध होत असतो आणि त्यामुळे हंगामानुसार बदलणारी स्थिती आपल्याला या बेरोजगारात दिसते. मागणी आणि पुरवठा यातील तफावत. अनेक उद्योगांमध्ये नोकरी मिळवण्यासाठी इच्छुक असणारे कामगार असतात आणि त्या ठिकाणी त्या कामगारांची संख्या जास्त आणि नोकरीच्या असणाऱ्या जागा कमी, या ठिकाणी अशी तफावत आपल्याला पाहायला मिळते. आणि त्या ठिकाणी आपल्याला दिसतं की सुशिक्षित बेरोजगारांना बऱ्याचदा पांढरपेशा म्हणजे सरकारी नोकऱ्या मिळाव्यात अशी अपेक्षा असते आणि साहजिकच त्यांना त्या प्रकारच्या नोकऱ्या मिळत नाहीत आणि त्यामुळे त्यांना बेरोजगार राहावं लागतं. अशी 5 कारणं आपण यापूर्वी बेरोजगारीची कारणं म्हणून पाहिलेली आहेत. त्यातलं आवश्यक कौशल्यांचा अभाव, नोकऱ्या बदलणे, अर्थव्यवस्थेतील चढउतार, हंगामानुसार बदलणाऱ्याची स्थिती आणि मागणी आणि पुरवठा यातील तफावत. त्यानंतर पुढचं जे कारण आहे, पॉईंट आहे तो म्हणजेच बेरोजगारीचे परिणाम. हे जो घटक आहे हाही घटक आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिला होता की बेरोजगारीचे काय परिणाम त्या ठिकाणी समाजावर होतात. तर उपयोगात न आणलेले मनुष्यबळ आपल्याला या परिणामामध्ये दिसतं. शैक्षणिक संधी त्याचा अपव्यय झालेला दिसतो. शैक्षणिक पात्रता सुसंगत नसते, म्हणजे त्या ठिकाणी शिक्षण एक घेतलेलं असतं आणि व्यवसाय मात्र तिसराच तो करत असतो. समाजविरोधी कारवाया त्यामुळे झालेल्या दिसतात की नोकऱ्या नाही म्हणून कमी त्या ठिकाणी वेळेत जास्त पैसा मिळवण्यासाठी समाजविघातक कारवाया त्या ठिकाणी करताना दिसतात. मानसिक आरोग्यावर त्यामुळे परिणाम होतो आणि राष्ट्राच्या विकासावरती त्याचा प्रतिकूल परिणाम झालेला आपल्याला दिसतो. अशा पद्धतीने हे जवळजवळ 6 परिणाम आपण पाहिले होते. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बेरोजगारीवर काय उपाय या ठिकाणी योजता येतील हे पाहायचं आहे. मग हा व्हिडिओ पाहत असताना तुम्हाला या बेरोजगारीवरती काय उपाय योजता येतील या ठिकाणी विचार करायचा आहे. तुमच्या पुस्तकामध्ये या बेरोजगारी संबंधीचे जे उपाय आहे ते उपाय दिलेले आहेतच. जवळजवळ 5 उपायांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. या व्यतिरिक्त या बेरोजगारीवरती काय उपाययोजना करता येईल हे इयत्ता 11वीमध्ये सुद्धा आपण अर्थशास्त्र या विषयामध्ये पाहिलेलं आहे. मग बेरोजगारीवरती उपाययोजना करत असताना पहिली उपाययोजना विद्यार्थी मित्रांनो आपल्याला करता येईल ती म्हणजे शिक्षण पद्धतीमध्ये बदल. निश्चितपणे आत्ताच तुम्ही पाहताय की आपलं शैक्षणिक धोरण बदललेलं आहे आणि या शैक्षणिक धोरणाचा जर विचार केला तर हे शैक्षणिक धोरण या बेरोजगारीवरती त्या ठिकाणी काय तर एक परिणाम म्हणून किंवा उपाय म्हणून त्या ठिकाणी आपल्याला पाहता येईल. शैक्षणिक धोरण बदललं आणि विद्यार्थ्याच्या कलानुसार, विद्यार्थ्याचा कल कोणत्या क्षेत्राशी, त्याची आवड कोणत्या क्षेत्राशी आहे अशा क्षेत्राचा विचार करून या ठिकाणी हे शैक्षणिक धोरण आखण्यात आलेलं आहे. मग बेरोजगारीवरती उपाय म्हणून शिक्षण पद्धतीमध्ये बदल करणं गरजेचं होतं, तो बदल आत्ता झालेला आहे. तरीही या ठिकाणी बेरोजगारीवरील उपाय म्हणून शिक्षण पद्धतीमध्ये बदल कशा पद्धतीने करणं गरजेचं आहे हा घटक आपण पाहतोय. शैक्षणिक अभ्यासक्रमाचा जर आपण विचार केला किंवा शिक्षण पद्धती बदल करण्याची आवश्यकता या ठिकाणी निर्माण झालेली आहे. ही जी जबाबदारी आहे ज्यांच्या खांद्यांवर आहे किंवा त्या ठिकाणी ही जबाबदारी ज्या व्यक्तींवर आहे, अशा ज्या व्यक्ती आहेत त्या व्यक्ती म्हणजे तज्ज्ञ व्यक्ती या अधिक खुल्या दृष्टीने या बेरोजगारीच्या प्रश्नाकडे पाहण्याची त्यांची नितांत गरज आहे. या व्यक्तींनी जर या बेरोजगारीच्या समस्येकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला, विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमानुसार त्यांच्या आवड, सवयी यांचा विचार करून त्या ठिकाणी जर अभ्यासक्रमाची निवड केली तर निश्चितपणे अधिक पर्याय त्यांना उपलब्ध होतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं, विद्यार्थी केंद्रित जी शिक्षण पद्धती आहे ती या ठिकाणी लागू होईल. आपण पाहतो की आजचा विद्यार्थी हा पुस्तकी किडा दिसतो. जेवढं पुस्तकामध्ये दिलं आहे त्याचं पाठांतरण करायचं आणि तेवढंच शिक्षण घ्यायचं. प्रत्यक्षात नोकरी करत असताना या व्यावहारिक जगामध्ये या पुस्तकी ज्ञानाचा आपल्याला उपयोग झालेला दिसत नाही. मग यासाठी काय केलं पाहिजे? तर अशी शिक्षण पद्धती निर्माण केली पाहिजे की जी विद्यार्थी केंद्रीय असेल. शैक्षणिक कार्यक्रम आखताना जर समाजाच्या गरजा, स्थानिक गरजा, उद्योग क्षेत्राच्या गरजा विचारात घेतल्या तर बदलत्या काळानुसार या ठिकाणी समर्थपणे विद्यार्थ्याला त्या ठिकाणी काय करता येईल, सामोरे जाऊन मनुष्यबळ विकसित करता येईल. विद्यार्थी अतिशय चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी काय करू शकतो, शिक्षण घेऊ शकतो. पहा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी एक माहिती असावी म्हणून स्टार्टअप ही योजना आपण पाहणार आहोत. स्टार्टअप म्हणजे नेमकं काय? तर स्टार्टअप म्हणजे या ठिकाणी जे उद्योजक आहेत, जे उद्योग क्षेत्रामध्ये नवीन आलेले आहे किंवा उद्योग क्षेत्रामध्ये त्यांना त्या ठिकाणी प्राथमिक ज्ञान आहे किंवा त्यांना उद्योग क्षेत्रामध्ये काय आहे काय नाही ह्याची माहिती नाही. जसं की आपण पाहतो, इयत्ता 11वीला तुम्ही प्रवेश घेतल्यानंतर निश्चितपणे या 11वीमध्ये काय आहे काय नाही याची तुम्हाला माहिती नव्हती. मग स्टार्टअप म्हणजे नेमकं काय? तर स्टार्टअप ही एक काय आहे, तर अनेक उद्योजकांनी सुरू केलेली एक प्रथम अवस्थेतील कंपनी असते. म्हणजेच या ठिकाणी अनेक उद्योजक एकत्र येतील आणि या उद्योजकांनी एकत्र येऊन प्रथमावस्थेमध्ये निर्माण केलेली ही काय असेल, कंपनी असेल. एखाद्या आगळ्या वेगळ्या उत्पादनाच्या किंवा सेवेच्या कल्पनेचं बीज घेऊन हे उद्योजक बाजारात उतरतील. म्हणजेच या आधुनिक युगामध्ये, औद्योगिक युगामध्ये जर या उद्योजकांना टिकायचं असेल तर हे उद्योजक काय करतील? जो काही बाजारामध्ये स्पर्धा चाललेली आहे त्या स्पर्धेच्याही पुढचं एक पाऊल टाकतील आणि एक आगळं वेगळं असं या ठिकाणी काय करतील, उत्पादन घेऊन किंवा सेवा घेऊन बाजारामध्ये उतरतील. अशा उद्योजकांना निधी उपलब्ध करून देणाऱ्या भांडवलदारांना इन्क्युबेटर्स असे म्हटलं जातं. मग हे उद्योजक जेव्हा बाजारपेठेमध्ये उतरतील तेव्हा यांना भांडवलाची गरज पडेल. मग या भांडवलदारांना काय म्हणलेलं आहे, तर अशा उद्योजकांना जे निधी उपलब्ध करून देतील ते म्हणजेच इन्क्युबेटर्स असं त्यांना म्हटलेलं आहे. ते स्टार्टअप उद्योग सुरू करण्यासाठी आणि बाजारात यशस्वी होण्यासाठी काय करत असतात, या उद्योजकांना हे भांडवलदार वर्ग काय करतात, मदत करतात. माहिती तंत्रज्ञानाच्या क्षेत्रातील उद्योजकांनी स्टार्टअप उद्योगांना मोठ्या प्रमाणात प्रोत्साहन दिलेलं आपल्याला दिसतं. म्हणजेच ज्यांच्याकडे कौशल्य आहे परंतु भांडवलाची कमतरता आहे, ज्यांना नवीन काहीतरी करायचं आहे, परंतु असे समाजामध्ये व्यक्ती दिसतात की ज्यांच्याकडे भांडवल आहे परंतु त्या ठिकाणी त्यांना वेळ नाही. मग अशा उद्योजकांनी, भांडवलदारांनी काय करायचं, तर जे उद्योजक नाविन्य ज्ञान घेऊन उद्योग क्षेत्रात उतरलेले आहे त्यांना संधी द्यायची आणि आपलं भांडवल त्या ठिकाणी गुंतवायचं त्या उद्योजकांसाठी. मग तुम्हाला हे माहीत असणं गरजेचं आहे. स्टार्टअपची नावे जर आपण पाहिली तर OL, Ola, OLA, Flipkart किंवा मेक माय ट्रिप, शॉपक्लूज, टाझू, झोमॅटो यासारख्या ज्या कंपन्या आहे या कंपन्या स्टार्टअप या कल्पनेतूनच त्या ठिकाणी काय केलेलं आहे, उद्योग क्षेत्रामध्ये उतरलेले आहे. पहा, OLA, Ola, OLA पाहता तुम्हाला दिसतंय, Flipkart, make my trip, ShopClues, Tazoom किंवा त्या ठिकाणी झोमॅटो ह्या ज्या कंपन्या आहे या स्टार्टअप या कल्पनेतूनच त्या ठिकाणी उद्योग क्षेत्रामध्ये काय केलेले आहेत, उतरलेले आहेत. पहा, अशा कंपन्या त्या ठिकाणी उद्योग क्षेत्रामध्ये उतरल्यामुळे अनेक नाविन्य कल्पना देणारे जे उद्योजक आहे त्यांना त्या ठिकाणी काय निर्माण झालेली आहे, संधी निर्माण झालेली आहे. ही एक बेरोजगारीवरती उपाय म्हणून अशा प्रकारची ही जी संकल्पना आहे ही सुद्धा आपल्याला अतिशय महत्त्वाची आहे. त्यानंतर बेरोजगारीवरती उपाय म्हणून कौशल्य विकास कार्यक्रम आखले गेले पाहिजे.
आता आपण पाहतो की आत्ताच्या शिक्षण पद्धतीत विद्यार्थी जो शिकतो ते ज्ञानाभिमुख असते, म्हणजेच ज्ञानाचे शिक्षण पद्धतीमधील स्थान अत्यंत मोलाचे असले तरी व्यवसायाभिमुख शिक्षण किंवा कौशल्य आहे त्या कौशल्याच्या प्रशिक्षणाची गरज अत्यंत निकडीची आहे किंवा ही गरज लक्षात घेऊन आजची जी शिक्षण पद्धती आहे ती व्यावसायिक भिमुख असणं गरजेचं आहे किंवा कौशल्यांचा विकास करणारी असणं गरजेचं आहे. स्वयंरोजगार निर्माण करणे, उद्योजक बनवून इतरांसाठी रोजगाराच्या नवीन संधी निर्माण करणं या गोष्टी कौशल्यभिमुख अभ्यासामुळे शक्य होतील. उदाहरणार्थ जर आपण पाहिलं तर राष्ट्रीय उच्चतर शिक्षा अभियान आहे. हा जो कार्यक्रम आहे तो उच्च शिक्षणाच्या संस्थांना रोजगाराच्या विविध क्षेत्रांमधील क्षमता बांधणी विकसित करण्यासाठी समर्थ बनवणे हे या कार्यक्रमाचं काय आहे, ठळक वैशिष्ट्य आहे. मग अशा पद्धतीने कौशल्यांचा विकास हा या ठिकाणी करणं गरजेचं आहे आणि या कौशल्यांच्या विकासासाठी त्या पद्धतीचं शिक्षण देणं म्हणजेच व्यवसायभिमुख कौशल्यांच्या प्रशिक्षणाची गरज आहे. आणि अशा पद्धतीचं जर प्रशिक्षण त्या ठिकाणी उमेदवारांना दिलं तर निश्चितपणे काय होणार आहे, तर बेरोजगारी कमी होणार आहे. त्यानंतर व्यवसायभिमुख अभ्यासक्रम. आजचा जर आपण अभ्यासक्रम पाहिला तर तो त्या ठिकाणी काय दिसतो, व्यवसायभिमुख दिसत नाही. शिक्षण पद्धतीमध्ये व्यवसायभिमुख अभ्यासक्रमाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपण पाहतो की ही जी शिक्षण पद्धती आहे ही शिक्षण पद्धती जर व्यवसायभिमुख असेल तर निश्चितपणे आपण त्या व्यावसायिक भिमुख शिक्षण पद्धतीचा विचार करून विद्यार्थ्यांना तांत्रिक व्यवसायाच्या शिक्षणाचा पर्याय निवडणं काय होईल, शक्य होईल. आजचं जे शैक्षणिक धोरण आहे, जे लागू केलेलं आहे, ते शैक्षणिक धोरणसुद्धा तुम्हाला कळेल की अजून त्या ठिकाणी तशा पद्धतीची शिक्षण पद्धती सुरू झाली नाही, परंतु ती एकदा सुरू झाल्यानंतर ती विद्यार्थी केंद्रीय शिक्षण पद्धती तुम्हाला दिसते. विद्यार्थ्यांना व्यावसायिक ज्ञान देणं हा मुख्य हेतू त्याच्यामध्ये असेल. विद्यार्थ्यांना तांत्रिक व्यवसायाच्या शिक्षणाचा पर्याय निवडणं या शिक्षण पद्धतीमुळे शक्य होईल. माध्यमिक स्तरापासून व्यवसायाभिमुख अभ्यासक्रमांना असे प्राधान्य देण्यात आलेलं आहे. या ठिकाणी अशा पद्धतीने ती तिसरी उपाययोजना म्हणजेच व्यवसायाभिमुख अभ्यासक्रम त्या ठिकाणी काय करावा, सुरू करावा. चौथं म्हणजे औद्योगिक क्षेत्र आणि शिक्षण क्षेत्र यांचा सहयोग. औद्योगिक संस्था आणि शैक्षणिक संस्था यांच्या सहयोगातून काही शैक्षणिक कार्यक्रम हाती घेणे याबद्दल चर्चा होत आहे. काही संस्थांमधून असं कार्यक्रम हाती घेण्यात आले आहेत की ज्यामध्ये विज्ञान घ्या, अभियांत्रिकी घ्या, औषध निर्मिती घ्या, वैद्यकीय तंत्रज्ञान घ्या किंवा प्रसारमाध्यमे घ्या, फॅशन डिझायनिंग आणि व्यवस्थापन यासारख्या क्षेत्रांचा काय झालेला आहे, समावेश झालेला आहे. म्हणजेच औद्योगिक क्षेत्र आणि शिक्षण क्षेत्र यांचा काय झालेला आहे, संयोग झालेला आपल्याला दिसतो की औद्योगिक संस्थांद्वारे शैक्षणिक संस्था यांच्या सहयोगातून शैक्षणिक कार्यक्रम हाती घेण्यात येणार आहे. याबाबत काय आहे, चर्चा होत असलेली आपल्याला दिसते. ही एक उपाययोजना त्या ठिकाणी राबवता येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उद्योजकता आणि स्वयंरोजगार निर्मिती. भारत सरकार तरुणांना मोठ्या वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये स्वतंत्र उद्योग सुरू करण्यासाठी काय करत आहे, उत्तेजन देत आहे. त्यासाठी उद्योजकांना कर्जाच्या सुविधा उपलब्ध करून देत आहे. ज्या तरुणांना त्या ठिकाणी आव्हानांना तोंड देण्याची आणि धोके पत्करण्याची तयारी असते अशा तरुणांना त्या ठिकाणी सुवर्ण संधी उपलब्ध करून देत आहे. त्या संधीचा या ठिकाणी काय करायचं आहे, तर उद्योजकांनी फायदा घ्यायचा आहे, स्वयंरोजगार सुरू करायचा आहे आणि या स्वयंरोजगारातून त्या ठिकाणी इतर लोकांनाही रोजगाराची त्या ठिकाणी निर्मिती करायची. अशा पद्धतीने उद्योजकता आणि स्वयंरोजगार निर्मिती त्या ठिकाणी निर्माण करून त्या घटकामध्ये किंवा बेरोजगारी कमी करण्यामध्ये अशा पद्धतीने मदत होईल. पहा विद्यार्थी मित्रांनो, बेरोजगारीवर अशा पद्धतीचे 4 उपाय आपल्याला पाहायला मिळतात. एक म्हणजेच काय, तर त्या ठिकाणी शिक्षण पद्धतीमध्ये बदल करणं गरजेचं आहे. दुसरं म्हणजेच अतिशय महत्त्वाचं कौशल्य विकासाचा कार्यक्रम आखणं गरजेचं आहे. व्यवसायाभिमुख अभ्यासक्रम असणं गरजेचं आहे आणि औद्योगिक क्षेत्र आणि शिक्षण क्षेत्र यांचा सहयोग असणं गरजेचं आहे. उद्योजकता आणि स्वयंरोजगार निर्मिती त्या ठिकाणी करता आली पाहिजे. आणि यातून सगळ्यात महत्त्वाचं धोके पत्करणे आणि आव्हानांना सामोरे जाण्याचं धैर्य ज्या तरुणांमध्ये आहे त्यांच्यासाठी ही एक सुवर्ण संधी त्या ठिकाणी निर्माण करण्यात आलेली आहे की उद्योजकता आणि स्वयंरोजगार निर्मिती. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आपण बेरोजगारीचे जे उपाय आहेत ते 5 उपाय या ठिकाणी काय केलेले आहेत, अभ्यासलेले आहेत. हा विद्यार्थी मित्रांनो घटक जो आहे तो 25% अभ्यासक्रमातून कमी केलेला आहे, परंतु यावर जर तुम्हाला 20 मार्काच्या चाचणीमध्ये म्हणजेच वस्तुनिष्ठ प्रश्नांची जी चाचणी आहे अंतर्गत मूल्यमापनाची, त्याच्यावरती जर काही प्रश्न विचारले तर तुम्हाला त्या ठिकाणी माहिती असावे म्हणून हा घटक आपण काय केलेला आहे, घेतलेला आहे. त्यानंतर पुढचा जो घटक आहे शेतकऱ्यांच्या आत्महत्या, या घटकाचा आपल्याला काय करायचा आहे, पुढच्या व्हिडिओमध्ये विचार करायचा आहे. तोपर्यंत धन्यवाद.